हा बोला.
आम्ही वणीगडावर आलोय सप्तशृंगी मातेला भेटायला.
हम्म. हा अजून?
अजून काय आता रोपवेने आम्ही प्रवास करणार
तिकडे बोला.
ते तुम्हाला दाखवणार आहे.
हो
हो अजून?
काय दाखवणार आहे
तिच्याकडे नाही.
खूप छान एक्सपिरियन्स आहे आमचा हा पहिलाच
पहिलाच आणि
फर्स्ट टाइम आलोय आणि आमची साक्षी लिपस्टिक लावते आणि लिपस्टिक लावते
फर्स्ट टाइम आलोय आम्ही आणि आमची साक्षी लिपस्टिक लावत आहे. मेकअप चालू आहे तिला जायचंय ना देवीला भेटायला म्हणून.
हो का? आणि मग तुम्ही किती वाजता रिटर्न जाणार आहेत?
आता आम्ही प्रयत्न आहे लवकर अ, उतरायचं खाली बघू आता
प्रयत्न करतात ते.
काय देवी?
दर्शन होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
दर्शनाला किती लाईन
ठीक आहे चला.
बाय
आपला व्हिडिओ
कंटिन्यू कंटिन्यू
कंटिन्यू चालू राहील.
प्रयत्न करताय तुम्ही ना तो
हा प्रयत्न.
आम्ही पुढची इन्फॉर्मेशन थोड्या
तो डिलीट करा तो डिलीट करा
थोड्या वेळाने घेऊ
आणि नंतर घे परत असं करा.
हा आता नका हे करू
मध्ये खूप गाड्यांची गर्दी दिसते तरी आमचा प्रयत्न असणार आहे की लवकर शिर्डीकडे पण प्रस्थान करायचं आहे.
आणि तुम्ही आज
नाही आमचा मुक्काम शिर्डीमध्ये आहे.
ती घरी जाणार आहे तुम्ही माझ्यावर नंतर कॅमेरा घेऊन या चला
रवाना घेणार. वणीच्या देवीसाठी काय काय सामान आणलंय ते दाखवता जरा.
हे बघा हे ब्लाऊज पीस आणलंय नारळ आणलंय हे तांदूळ वेणी अशी ही माझी छोटीशी पिशवी आहे घरी इथे महागाई असते
हा. आणि ते तुम्ही अ, कशामुळे आणला?
आमच्या घरातलं थोडं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही देतोय.
हा पण ते आम्ही दुकानातूनच आणलंय नारळ बिरळ
त्याच्यामुळे आम्ही घरूनच घेऊन आलो की बाबा चला घरातलं एक आमच्या थोडं तांदूळ.
तांदूळ फक्त घरातनं घेतलेत.